जागरण गोंधळाच्या जेवणातून विषबाधा झाली आहे. उमरग्यामध्ये एकोणऐंशी जणांना विषबाधा झाल्याची माहिती आहे. रुग्णांमध्ये काही बालकांचाही समावेश करण्यात आलेला आहे. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या शाकाहारी जेवणातून एकोणऐंशी जणांना विषबाधा झालेली आहे. रुग्णांमध्ये बालकांचाही समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे रुग्णांमध्ये बालकांचा समावेश असल्याची माहिती आहे. जुलाब, ताप, उलट्या हा त्रास होत असल्यानं या रुग्णांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कराळी इथं मंगळवारी रात्री एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानिमित्त आयोजित जेवणातून ही विषबाधा झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर या रुग्णांची संख्या एकोणऐंशी वर गेली आहे.